नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची वार्ता. पेन्शन मर्यादा आता वाढणार. किमान पेन्शन वाढवणे आणि सेवानिवृत्तीच्या वेळी आंशिक रक्कम वाढवण्याची परवानगीही आता कर्मचाऱ्यांना मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. E P F O pension योजनेअंतर्गत आता वेतन मर्यादा वाढवण्यासाठी सरकारची सध्या चर्चा सुरू आहे. सध्या ई पी एफ पगार मर्यादा पंधरा हजार रुपये असून एकवीस हजार रुपये केली जाऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या पगार मर्यादित वाढ झाल्यास ई पी एफ आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदानावरही परिणाम दिसून येणार आहे. ई पी एफ आणि ई पी एस अंतर्गत वेतन मर्यादा वाढवल्यास कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मर्यादेवर सुद्धा परिणाम दिसून येतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेअंतर्गत पेन्शन वाढवण्यासाठी सरकार प्रस्ताव तयार करत आहे. यामध्ये पेन्शन मर्यादा वाढवणे, किमान पेन्शन वाढवणे आणि सेवानिवृत्तीच्या वेळी आंशिक रक्कम काढण्याची परवानगी देणे यांचा समावेश या प्रस्तावात असणार आहे. E P F O pension वाढीशी संबंधित काही महत्त्वाची माहिती. सध्या ई पी एफ पगार मर्यादा पंधरा हजार रुपये असून एकवीस हजार रुपये केले जाऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या पगार मर्यादेत वाढ झाल्यास ई पी एफ आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदानावरही त्याचा परिणाम दिसून येणार आहे. E P F O pension नियमामध्ये बदल करून सध्याची किमान पेन्शन ही एक हजार रुपयांनी वाढवणे, सेवानिवृत्तीच्या वेळी आंशिक रक्कम काढण्याची परवानगी देणे यांचाही समावेश करण्यात येणार आहे. तर कर्मचाऱ्यांना वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी त्यांचे पेन्शन मिळू शकते, जर त्यांनी किमान दहा वर्ष ई पी एफ योजनेत योगदान दिले असेल तर.